नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग एकशे अठरामध्ये आपण पाहणार आहे.
तेवढ्यात डॉक्टर त्या मुलाचे चेकअप करून बाहेर आले तसे त्याचे आई वडील धावत डॉक्टरांजवळ जात म्हणाले, डॉक्टर कसा आहे माझा मुलगा? त्याचा पाय ठीक आहे ना? त्याची आई हुंदका आवरत म्हणाली. त्याचा पाय ठीक होईल, पण त्यासाठी त्याला ताबडतोब ऑपरेशन करावे लागेल. तुम्हाला जरा स्पष्ट सांगतो. सध्या त्याचा पाय पूर्णपणे निकामी झाला आहे. पायाच्या नसा जोडून आता लगेच ऑपरेशन केले तर तो पुन्हा चालू फिरू शकेल. या ऑपरेशनसाठी बाहेरून डॉक्टरांना बोलावे लागेल आणि त्या डॉक्टरांची फी जास्त आहे. या ऑपरेशनचा खर्च पाच ते सहा लाख घरात जाईल. ऑपरेशनला वेळ झाला तर तो कधीच चालू शकणार नाही. पण डॉक्टर, आम्ही गरीब माणसं. त्या मुलाच्या वडिलांना पुढं बोलायला जीभ उचलत नव्हती. डॉक्टरांचं बोलणं ऐकून त्याची आई तर भोवळ येऊनच खाली कोसळली. योगिताने आणि एका नर्सने तिला सावरलं. डॉक्टर तुम्ही ऑपरेशनची तयारी करायला घ्या. थोड्या वेळात ऑपरेशनची फी तुमच्या अकाउंटवर जमा होईल. प्रवीण पटकन म्हणाला. डॉक्टरांनी लगेच सर्जन डॉक्टरला कॉल लावला. तसा त्या मुलाच्या वडिलांनी प्रवीणकडे भावूक होऊन पाहिले. तो लवकरच ठीक होईल, काळजी करू नका. प्रवीण त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाला. थोड्या वेळात त्याने काउंटरवर जाऊन क्रेडिट कार्डने पेमेंट केले. तब्बल दोन तास त्या मुलाचं ऑपरेशन सुरू होतं. प्रवीण, योगिता अजूनही तेथेच होते. त्यांचं बाळ गेलं त्या प्रसंगाने दोघेपण त्या मुलासाठी खूप भावूक झाले होते. दोन तास नंतर डॉक्टर बाहेर आले. डॉक्टर कसा आहे माझा मुलगा? त्याची आई डॉक्टरांच्या दिशेने धावत घेत म्हणाली. ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे. थोड्या वेळात तो शुद्धीवर येईल. त्यानंतर तुम्ही त्याला भेटू शकता. डॉक्टर हसून म्हणाले. साहेब, आज आमचा मुलगा तुमच्यामुळं बरा झाला. तुमचं लय उपकार झालं आमच्यावर. तुमचं नाव तरी सांगा आम्हाला. त्या मुलाचे वडील प्रवीण समोर हात जोडत म्हणाले. अहो काका, प्लीज असे हात नका जोडू माझ्यापुढे. माझं नाव प्रवीण सरदेशमुख आहे. हे घ्या माझं कार्ड. पुढे काही मदत लागली तर मला कॉल करा. तो त्याचं कार्ड देत म्हणाला. योगिताचा ऊर अभिमानाने भरून आला. आज पुन्हा त्याने एका पुण्याचे काम केले होते. त्याने वेळीच मदत केल्यामुळे त्या मुलाचं जीवन सुखकर होणार होतं. ती त्याच्याकडे पाहून मनात विचार करत होती. थोड्या वेळाने दोघेपण त्या मुलाच्या आई वडिलांना धीर देऊन त्यांचा निरोप घेऊन जायला निघाले. योगी, आज तुझ्यामुळे एका मुलाचं जीवन वाचलं. प्रवीण तिचा हात हातात घेत म्हणाला. काय? माझ्यामुळे? काहीतरीच काय बोलतोस? योगिता चकित होऊन म्हणाली. दोन नंबर हो म्हणजे आपण दोन नंबर गेटने बाहेर जाणार होतो, पण तूच म्हणालीस की आपण गणपतीला नमस्कार करायला जाऊ म्हणून आपण इकडे आलो ना. तो म्हणाला. हम्म, म्हणून म्हणतो का? पण हे सगळं बाप्पानेच घडवून आणलं असेल. बरं झालं प्रवीण, तू त्या मुलाच्या ऑपरेशनसाठी पैशाची मदत केलीस. नाहीतर फक्त पैशाअभावी त्या मुलाला. ती बोलता बोलता मध्येच थांबली. बरं चला, बाप्पाचे आशीर्वाद घेऊ. तो मंदिराची घंटी वाजवायला हात वर करत म्हणाला. दोघांनी गणपतीच्या मूर्तीपुढे नतमस्तक होऊन नमस्कार केला. बाप्पा, माझ्या प्रणूचं मन खूप सुंदर आहे. कायम असंच राहू दे. नेहमी त्याच्या हातून अशी गरजू लोकांची मदत होऊ दे. आणि हो, त्या मुलाचा पाय पण लवकर बरा होऊ दे बाप्पा. प्रवीणने पटकन नमस्कार केला आणि डोळे उघडून बाजूला पाहिलं तर योगिता अजूनही डोळे मिटून उभी होती. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. तिने डोळे उघडून पुन्हा एकदा बाप्पाला हात जोडले. योगी, एवढा वेळ काय मागत होतीस बाप्पाकडे? तो बाजूला हाताची घडी घालून उभा राहून तिच्याकडे पाहून भुवया उंचवत म्हणाला. ती मानेनेच काही नाही. बरं चल आता जाऊया. ती पुढे येत म्हणाली. हम्म, चल. प्रवीण, अरे मगाशी रोहितचा कॉल आला होता. मी या गोंधळात तुला सांगायला विसरून गेले. योगिता आठवण करत म्हणाली. हो, त्यानंतर पण आला होता. योगी, उद्याचा दिवस खूप स्पेशल आहे. प्रवीण म्हणाला. काय आहे उद्या? योगिता म्हणाली. उद्या ना आईबाबांची मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे आणि अजून एक स्पेशल गोष्ट म्हणजे तन्वीचा बर्थडे. दोन्ही एकाच दिवशी येतात. त्यामुळे खूप स्पेशल दिवस आहे उद्याचा. आणि त्याच प्लॅनिंगसाठी मी रोहितला कॉल केला होता. काय खरं? योगिता खुश होऊन म्हणाली. प्रवीण, आपण आईबाबांसाठी आणि तन्वीसाठी सरप्राईज पार्टी प्लॅन करूया ना? खूप सारी तयारी करायला लागणार. दोघे पण बोलता बोलता गाडी जवळ आले. हम्म, सगळं करायचं आहे पण त्याआधी मला रोहितला आणि तेजसदादाला भेटावे लागेल. थांब, त्याआधी मी त्याला कॉल लावतो. म्हणत त्याने मोबाईल काढून रोहितला च्या नंबरवर कॉल लावला.
तेजस आणि प्रवीणने आईबाबांच्या मॅरेज अॅनिव्हर्सरीचं आणि तन्वीच्या बर्थडे पार्टीचं फुल ऑन प्लॅनिंग केले होते. दुसऱ्या दिवशी श्रीधरराव तर दिवसभर ऑफिसमध्येच होते. त्यांच्या काही खास मित्रांनी अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या होत्या. मित्रांच्या शुभेच्छा आल्यानंतर श्रीधररावांना अॅनिव्हर्सरीची आठवण झाली. त्यांनी लगेच मोबाईल काढला आणि सुमित्रांना कॉल लावला. पण त्या किचनमध्ये होत्या, त्यामुळे घ्यायचा राहून गेला. त्या पण साफ विसरून गेल्या होत्या. असं कधी होत नाही, पण गेले काही दिवस एकामागून एक टेन्शन सुरू होतं. त्यात त्या अॅनिव्हर्सरीचं विसरून गेल्या. त्या मोबाईल पाहणार एवढ्यात योगिता आत येत आई माझ्यासोबत बाहेर चला ना. अगं पण कुठं जायचं आहे? सुमित्रा प्रश्नार्थक नजरेने म्हणाल्या. आई तुमची ती पार्लरवाली आहे ना, तिच्याकडे जायचं मला, योगिता म्हणाली. अगं मग तूच जा ना, सुमित्रा म्हणाल्या. आई अहो मला तिचं पार्लर कुठे आहे ते माहिती नाही, योगिताने कसंबसं सुमित्रांना पटवलं. बरं बाई जाऊया म्हणत त्या उठल्या. आई तुम्ही आवरा तुमचं तोवर मी तन्वी येते का ते पण पाहते, योगिता म्हणाली. अगं मग तनू आणि तू जा ना, सुमित्रा थोडा वेळ थांबून म्हणाल्या. आई अहो तुम्ही पण चला, योगिता पटकन बाहेर जात म्हणाली. या मुलींना ना काय चालू असतं काही समजत नाही. त्या नकारार्थी मान डोलवत आत आवरायला गेल्या. इकडे तन्वीला सकाळपासून वाढदिवसाच्या शुभेच्छा येत होत्या, त्यामुळे ती खूपच खुश होती. त्यात आणि रात्री बारा वाजता नीलने तिला कॉल करून विश केले होतं, त्यामुळे तिचा आनंद आज गगनात मावेनासा झाला होता. पण घरी कुणीच अजून विश केले नाही हा विचार मनात येताच तिचं मन जरा दुःखी झालं. योगिता आणि प्रवीणने आधीच सगळ्यांना सांगून ठेवलं होतं, त्यामुळे तिला कोणीच विश केले नव्हतं. ए हाय तनू, काय करतेस? योगिता आत येत म्हणाली. तिला क्षणभर वाटलं योगिता तिला विश करेल, पण तिने पण तन्वीला विश केले नाही. काही नाही, ये ना, तन्वी म्हणाली. तनू चल आपल्याला जरा बाहेर जायचं आहे, योगिता तिच्या हाताला पकडून बाहेर आणत म्हणाली. अगं पण कुठे जायचं आहे? तनू म्हणाली. चल तू म्हणत योगिता तिला डायरेक्ट खाली घेऊन आली. थोड्या वेळाने तिघी पण पार्लरमध्ये येऊन पोचल्या. योगिताने पार्लरवालीला हळूच एका बाजूला घेऊन सुमित्रांना छान तयार करायला सांगितले. सुमित्रांना जरा संशय आला, पण त्या गप्प होत्या. तोवर इकडे प्रवीणने ऑनलाईन डेकोरेशन कंपनीला कॉल लावला. घरचे सगळे या प्लॅनमध्ये सहभागी होते. सविताताई, आत्या, तन्वी, सायली सगळेच प्रवीणची मदत करत होते. थोड्या वेळात ऑनलाईन डेकोरेटर वाले पण आले. प्रवीणने त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर ते लोक कामाला लागले. त्या लोकांनी एक दोन तास पूर्ण बंगला डेकोरेट केला होता. त्यासोबतच त्याची रूम पण छान कॅन्डल, बलून आणि फुलांनी सजवली होती. ही आयडिया योगिताची होती. बाहेर लॉनमध्ये मधोमध स्टेज बनवले होता. बाजूने पूर्ण लॉनमध्ये रोषणाई केली होती. बाकी रिकामी जागेत टेबलच्या भोवती गोल आकारात खुर्च्या मांडून गेस्टसाठी बसण्याची व्यवस्था केली होती. ऑलमोस्ट सर्व तयारी झालीच होती. श्रीधररावांच्या खास मित्रांना प्रवीणने कॉल करून निमंत्रण दिलं होतं. योगिता पार्लरवालीला सुमित्रा तयार करायला सांगून बाहेर निघून गेली. दुसरीकडे तिने तन्वीला छान तयार करायला सांगितले. श्रीधररावांना पण वाटलं की त्याची अॅनिव्हर्सरी कोणाच्याच आठवणीत नाही.
रोहित आणि तेजस पण आज जास्त ऑफिसमध्ये नव्हते. ते घरी प्रवीणच्या मदतीला आले होते. संध्याकाळपर्यंत सर्व तयारी झाली होती. श्रीधररावांचे मित्र, सुमित्राच्या मैत्रिणी हळूहळू यायला लागले होते. पण अजूनही उत्सवमूर्ती आले नव्हते. इकडे तेजस कॅन्टीन वाल्यांना काही सूचना करत होता. तेवढ्यात सायली त्याच्याजवळ येत, तेजस, कशी दिसते मी? ती साडीचा पदर हातात पकडून त्याच्यासोबत खेळत म्हणाली. तो क्षणभर तिच्याकडे पाहत राहिला. सुंदर दिसतेस. तिने आज कधी नव्हे साडी नेसली होती. त्यात ती खरोखरच छान दिसत होती. प्रवीण आणि रोहित येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करत होते. प्रवीणची नजर मात्र योगिताच्या वाटेला लागली होती. ती दुपारी सुमित्रांना पार्लरमध्ये घेऊन गेली होती. ती अजून आलीच नव्हती. पार्लरवालीने दोघींना पण छान तयार केले. प्रवीणचे डोळे मात्र अजूनही तिच्या वाटेकडे लागले होते. तेवढ्यात श्रीधररावांची गाडी गेटमधून आत आली. समोर एवढी रोषणाई आणि ती सर्व तयारी पाहून ते सरप्राईज झाले. ते कार पार्क करून उतरत होते की योगिता, तन्वी आणि सुमित्रा पण आल्या. सुमित्रा पण एवढी सगळी तयारी पाहून भारावून गेल्या. एव्हाना त्यांच्या लक्षात आलं होतं आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे ते. पार्लरवालीने सुमित्रांना नव्या नवरीसारखं तयार केलं होतं. सुमित्रा सर्व तयारी पाहून सरप्राईज झाल्या आणि श्रीधरराव सुमित्रांना पाहून सरप्राईज झाले होते. आज त्यांचं हे नवीन रूप पाहून त्यांना लग्नानंतरचे ते नव्या नवलाईचे दिवस आठवले. त्याचे सगळे मित्रमंडळी त्यांच्याकडे पाहत होते आणि ते सुमित्राकडे एकटक पाहत होते. ते पाहून त्यांना लाजल्यासारखं झालं. योगिताने त्यांना श्रीधररावांच्या बाजूला नेऊन उभं केलं. योगी, अगं काय हे? मी तिथेच बरी होते. सुमित्रा म्हणाल्या. आई, आज तुमच्या दोघांचा स्पेशल दिवस आहे. एन्जॉय करा म्हणत ती पाठीमागे आली. तन्वी पण ती सगळी तयारी पाहून शॉक झाली. योगिता, एवढं सगळं कधी केलं? त्यासाठीच तू आम्हाला पार्लरमध्ये घेऊन गेलीस ना? तन्वी योगिताकडे पाहून म्हणाली. Baby, many many happy return of the day. Yogita तन्वीच्या गालावर हलकेसे हाताने थोपटत म्हणाली. Thanks dear म्हणत तन्वीने तिला मिठी मारली. बरं तनू, तू एन्जॉय कर, मी आलेच. सगळी तयारी झाली का ते पाहून येते. तिची नजर प्रवीणवर पडली. तो तिच्याकडे वेड्यासारखा पाहत होता. अरे बाबा, किती वेळ त्याच्याकडे असा पाहत राहणार आहेस? रोहित प्रवीणच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवत त्याला म्हणत होता. पण अजूनही तो योगिताकडेच पाहत होता. तिने आज मरून कलरची डिझायनर साडी नेसली होती. केसांची हेअरस्टाईल केली होती. कानात मॅचिंग इयरिंग, हातात मॅचिंग बांगड्या, चेहऱ्यावर हलकासा मेकअप, ओठावर रेड कलरची लिपस्टिक तिच्या गोऱ्या रंगावर उठून दिसत होती. प्रवीण, अरे सर्व तयारी झाली आहे ना? योगिता त्याच्याजवळ येत गडबडीत म्हणाली.
वहिनी अहो जरा तरी दया करा याच्यावर. केव्हापासून तुमच्याकडे पाहतोय आणि तुम्ही आहात की त्याच्याकडे तुमचं लक्षच नाही. रोहित म्हणाला. तशी योगिता लाजून लाल झाली. रोहित मला पकड, मला हार्टअटॅक येतोय. तिला लाजवताना पाहून प्रवीण नाटकीपणा करत म्हणाला. पण रोहितचं लक्ष मात्र आता गेटमधून आत येणाऱ्या ध्रुवाकडे गेलं होतं. तो बघ, त्याचंच हृदय बंद पडलं तर तो काय तुला पकडणार? योगिता मिश्किलपणे हसत म्हणाली. तसा आपला हिरो तिची स्माईल पाहून आऊटच झाला. रोहित मात्र अजूनही ध्रुवाकडे पाहत होता. तिने पिंक कलरचा लाँग ड्रेस परिधान केला होता. त्यात ती बार्बी डॉल प्रमाणे सुंदर दिसत होती. तिची भिरभिरती नजर कोणाला तरी शोधत होती. चेहऱ्यावर येणारी केसाची बट एका हाताने मागं सरत ती एक एक पाऊल टाकत सावकाश आत येत होती. रोहित तिच्याकडे एकटक पाहत होता. आता तो पण तिच्या दिशेने जात होता. तेवढ्यात तिच्या मागोमाग योगिताची आई बाबा आणि नील आत येताना त्याला दिसले. हा का नेहमी हिच्यासोबत असतो? रोहित जेलस फील करत मनात विचार करत होता. अरे हाय रोहित. नील रोहितच्या हातात हात मिळवत म्हणाला. हाय रोहित कसनसं तोंड करत म्हणाला. त्यानंतर नीलने श्रीधरराव आणि सुमित्रांना अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या. नीलची नजर तन्वीला शोधत होती. थोड्या वेळाने त्याला तन्वी दिसली. तिने पण आज क्रीम कलरचा लाँग ड्रेस परिधान केला होता. त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. नील इकडे तिकडे पाहत तन्वीच्या जवळ आला. Hi Tanu, many many happy return of the day. Neel तिच्या हातात हात मिळवत म्हणाला. तसं तिला पोटात काहीतरी वेगळ्या भावना हालचाल जाणवली. एटी वन ती स्वतःला सावरत दुसरीकडे पाहत म्हणाली. काय? तो प्रश्नार्थक नजरेने म्हणाली. तू सकाळपासून ऐंशी वेळा विश केलं आहेस. ती किंचित लाजत म्हणाली. म्हणजे अजून एकोणावीस वेळा राहिलेत, शतक पूर्ण करायचं आहे. तो मिश्किलपणे हसत भुवया उंचवत म्हणाला.
येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.